मी ॲडव्होकेट नितीन पाचारणे, मी कुरळेगावचा नागरिक आहे. मी जेव्हापासून राजकारण पाहतोय तेव्हापासून मी आदरणीय अजितदादांना पाहतो आले आत्तापर्यंत. आमच्या तालुक्यात देखील अजितदादांनी भरपूर काही कामं केलेली आहेत. आमच्या तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या स- च्या मार्गदर्शनाखाली देखील अजितदादांनी आमच्या तालुक्यामध्ये भरपूर काम केले आहेत. तसेच आमच्या गावात देखील अजितदादा पाठीमागं आले होते, त्यावेळी देखील अजितदादांनी त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत. आणि परवा जी घटना घडली ती अतिशय अनपेक्षित अशी घटना होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठी उणीव भासते आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणातला जर कोण दादा असेल तर ते अजितदादाच होते. आणि दादांच्या रूपानं जे काय महाराष्ट्राची विकास गंगा ते खऱ्या अर्थाने थांबलेले असं वाटतंय. ठीक आहे, एवढंच मी बोलू पाहतो.
एकंदरीत आपण पाहतोय सहा वेळा उपमुख्यमंत्री पद अजितदादांनी भूषवलं होतं. म्हणजे याआधी असा कुठलाच नेता महाराष्ट्रात रा- राहिलेला नाही की ज्यांनी एवढ्या वेळा उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली. एकंदरीत काय नुकसान झालं? तुम्ही युवा वर्ग आहात, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या दृष्टिकोनाने या राज्याचं काय नुकसान झालेलं आहे? पुणे जिल्ह्यात म्हटलं तर आपण ज्या तालुक्यात आहे या तालुक्याचं काय एकंदरीत नुकसान झालेलं आहे?
हा सांगायचा मुद्दा असाच की महाराष्ट्रामध्ये सत्ता कोणाची असो, पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुणे जिल्हा कायम दादांच्या हातात, हा पुणे जिल्हा कायम दादांकडे राहायचा. महाराष्ट्रामध्ये सरकार कोणत्याही पक्षाचे उद्या काही असू द्या, उपमुख्यमंत्रीपद आणि पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि पुणे जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्र कसा दादांच्या अ, निगराणीखाली राहील त्यासाठी दादा कायमच प्रयत्न करायचे. आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा नेता, महाराष्ट्रातला मोठा नेता या अ, काल आपण हे केलेला आहे. हा हा जिल्ह्याचा आधारवड खऱ्या अर्थाने काल आपल्यातून गेलेला आहे. अ, त्यामुळे ही घटना खूप अनपेक्षित आणि दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे.
तुमचं काय म्हणणं दादा, एकंदरीत तुम्ही या गावाचं प्रतिनिधित्व करताय, काय सांगाल?
मी आता जास्त न सांगता मी एकच सांगेल, दादांचा माझा जवळून अनुभव आला दोन हजार बारा साली, ज्यावेळेस आमची कुरळे गावची ग्रामपंचायत एक ग्रामवैभव, एक तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध ग्रामपंचायत म्हणून कुरुळी ग्रामपंचायत ओळखली जाते, त्याच्या उद्घाटनाच्या वेळेस अजितदादा पवार हे दोन हजार बारा साली कुरुळीत आले. त्यावेळेस जवळून त्यांचा अनुभव असा आला की त्यांनी उद्घाटन करताना गावचा विकास, गावची गटार योजना कशी आहे, गावाला किती प्रमाणात पाणी येतं, दिसाड येतं, रोज येतं, कसं येतं, पार त्यांनी पायऱ्या कशा बसवल्यात, खिडक्या कशा बसवल्यात, एवढं बारीक लक्ष असणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता जर म्हणलं तर अजितदादा पवार. त्याचं त्या नेत्याचं गावापासून दिल्लीपर्यंत जे वजन होतं ते कामाच्या स्वरूपात होतं. आणि असा नेता इथून पुढे होणे नाही, इथून मागे झाले चांगले नेते झाले, पण पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे अजितदादा, ज्यांनी पुणे जिल्हा सुपीक केलाच. बारामती पुणे जिल्ह्यातली आहे, पण त्यांनी आपलं घर पाहता पाहता इतरांची घरं पाहिली, पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी लक्ष ठेवलं. आणि अजितदादा जाण्याने जी महाराष्ट्राची पोकळीक निर्माण झालेली आहे ती मला तरी वैयक्तिक अनुभवातून असं वाटतं की ती न भरून निघणारी आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. अजितदादांना माझी कुरुळी गावचा एक ग्रामस्थ म्हणून, एक प्रथम नागरिक म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली कुरुळीच्या गावच्या वतीने, की ते मी शब्दात बोलूच शकत नाही.
अं, जसं आपण पाहतोय पिंपरी-चिंचवड शहर आहे, पुणे शहर, बारामती असेल, पुणे जिल्ह्यातील या शहरांवर अं, अजितदादांची एक चांगली पकड होती, त्यावेळी विशेष प्रेम होतं आणि त्याच पद्धतीने अजितदादांनी कधी ग्रामीण भागाला देखील वंचित ठेवलं नाही.
पकड
म्हणजे हा खेड तालुका असेल, जेवढे तालुके असेल पुणे जिल्ह्यातील, सगळीकडे अजितदादांची एक चांगली पकड होती.
अजिबात. हो.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला आता नेमकं अं, निवडणुकीची धामधूम सुरू होती, अशातच ही सगळी घटना घडली, अं, काय वाटतंय अजितदादांच्या बाजूने सहानुभूती आहे?
मला असं वाटतं अजितदादा जरी आज जरी आपल्यात नसले पण त्यांनी जे जनमानसात त्यांचा जे ठसा उमटलेला आहे, जे उमटवलेला आहे विकास माध्यमाच्या का कारणाने आणि सगळ्या त्याचं ते प्रतीक प्रत्येक लोक जाण धरून आहे.
हम्म, हम्म,
अजितदादा जरी नसले तरी मानणारा वर्ग खूप मोठा आहे पुणे जिल्ह्यात, तसंच महाराष्ट्रात पण.
हम्म.
पण ती अजितदादा अजितदादाच असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म.